नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, तुम्ही बघताय किती मोठी अ, दिग्गज जोडी माझ्याबरोबर आहे, डॉक्टर गिरीश ओक आणि निवेदिताताई सराफ. तुमच्या दोघांचंही खूप स्वागत. डॉक्टर, मी तुमच्यापासून सुरुवात करतो, कारण मी पंधरा दिवसापूर्वीच तुम्हाला भेटलो होतो आणि तुम्ही सिनेमात आम्ही खूप एक्सपेक्ट करतोय तुमच्याकडून असं म्हटलं होतं आणि तुम्ही मला थोडंसं सुतोवाच केलं होतं, पण ते सुतोवाच इतकं छान आहे हे आत्ता आम्हाला समजलं. खूप छान ट्रेलर आहे, टीझरही आहे, त्यामुळे कौतुक आहे. तुम्ही सांगा की काय सिनेमा आहे त्याच्याबद्दल.
सिनेमा काय आहे ते ॲक्च्युली सिनेमा बघून कळेल, पण एक खूप छान सिनेमा.
लोकांना थिएटरमध्ये येण्यासाठी उत्सुकता निर्माण होईल असं काहीतरी सांगा.
हो, एक छान सिनेमा, छान गोष्ट, खूप छान उद्देशाने लिहिलेली, खूप छान उद्देशाने, खूप मनापासून, खूप विचारपूर्वक, त्याचा खूप अभ्यास करून दिग्दर्शकांनी ती शूट केलेली आणि जी काय कास्ट त्यांनी निवडली आहे ती करेक्ट त्या त्या रोलसाठी निवडून त्या त्या लोकांनी ती छान अभिनीत केलेली आणि ह्याच्या जोडीला चेरी ऑन the top म्हणतात किंवा वरतून केशर टाकल्यासारखं, म्हणजे याचं हे जिथे घडतं ते लंडन आहे, म्हणजे ते खूप छान दिसतं. म्हणजे मी मला आज अजिबात असं म्हणायचं नाही, आपल्या देशातही लंडनसारखीच दिसणारी ठिकाणं आहेत, पण हे एक ॲडिशनल म्हणतो मी की लंडनसारखा प्रदेश आणि तिथे ही चार पात्र, त्यांचे अतिशय छान कथानक, यासाठी चित्रपट नक्की चित्रपट गृहात जाऊन प्रेक्षकांनी बघावा.
आणि अ, निवेदिता, तुम्ही आता करिअरच्या अशा टप्प्यावर आहात की अ, खूप व्यक्तिरेखा तुम्हाला ऑफर होत असतील, त्यामुळं त्यातलं निवडताना तुमची जी काही कसोटी आहे ती फार महत्त्वाची आहे. तर ह्या सिनेमाला तुम्ही कोणत्या कसोट्या लावल्यात आणि हा सिनेमा तुम्ही का स्वीकारलात?
अ, मला ह्याची गोष्ट खूप आवडली. जेव्हा आदित्यने येऊन मला ही गोष्ट सांगितली ना, मला गोष्ट खूप आवडली. आणि आदित्यचा एक सिनेमा मी बघितला होता आधी, अशोकने त्याच्यात अ, काम केलं होतं. तर मला माहिती आहे की तो खूप चांगला दिग्दर्शक आहे. म्हणजे अ, काय म्हणूया आपण, खूप सेन्सिटिव्ह आणि अतिशय विचार करून अ, काम करणारा एक सुजाण असा दिग्दर्शक आहे. आणि अ, त्याचबरोबर मला यातली माझी व्यक्तिरेखा आवडली. अ, युजली आपण कथा बघतो आणि त्या कथानकात त्या व्यक्तिरेखेचा किती इम्पॉर्टन्स आहे असं बघतो. तर इथे कसं आहे ना, चारच पात्रांची ही गोष्ट आहे, त्यामुळे चारही पात्रांच्या वाट्याला ना उत्तम सशक्त असे सीन्स आलेले आहेत. आणि त्याचबरोबर अ, छान काय केलं आदित्यनी की एका पात्राची जी जर्नी सुरू होते ना, त्याला कम्प्लिशन दिलं आहे. सिनेमाच्या एंडला ह्या चारही जणांच्या अ, ज्या ज्या जिथून प्रवास सुरू झाला त्या प्रवासाचं एक छान परिपूर्णता येते at the end of the cinema. ते मला फार आवडलं त्याच्यातलं. आणि ती व्यक्तिरेखा थोडीशी कुठेतरी माझ्या जवळची आहे असंही मला वाटतं. उमाची व्यक्तिरेखा अतिशय वेगवेगळ्या शेड्स आहेत तिला. कधी कधी एकांगी असते ना व्यक्तिरेखा, तसं नाही, तशा वेगवेगळ्या शेड्स आहेत. आणि त्याचबरोबर हा चौघां आमची जी कास्ट आहे, गिरीशबरोबर मी ऑलरेडी तीन साडेतीन वर्ष एक सिरियल केली, त्याच्यामुळे आमचे खूप छान त्याच्यामध्ये केमिस्ट्री जमलेली आहे. त्यामुळे काम करताना आणखीन मोकळेपणा आला, आणखीन एक गिव्ह अँड टेकनी तुमचा रोल आणखीन चांगला होतो, समोरचा कलाकार जेव्हा तुमच्या बरोबर तितक्याच ताकदीने उभा असतो तेव्हा. आणि उमेश आणि प्रिया मी पहिल्यांदा, म्हणजे मला ते दोघंही खूप आवडतात, तर पहिल्यांदा मी त्यांच्याबरोबर काम करते एकत्र पण आणि इंडिव्हिज्युअली पण. First time we are working together. अतिशय थरो प्रोफेशनल आणि उत्तम अभिनेते आहेत दोघंही जणं आणि अतिशय सिन्सिअर आहेत. सर्वात पहिलं म्हणजे खूप सिन्सिअर आहेत. ह्या सिनेमाचा बऱ्याचदा कधी ना तुम्हाला स्क्रीन प्ले मिळतो, मग नंतर कधी कधी स्क्रिप्ट पूर्ण नसतं, सीन्समध्ये बदल होतात. ह्याच्यामध्ये आदित्यचं एक इतकं छान गोष्ट होती की बाउंड स्क्रिप्ट तुमच्याकडे खूप आधीपासून होतं. जेवढं त्यांनी लिहिलं तेवढंच त्यांनी शूट केलं आणि जेवढं त्यांनी शूट केलं नाईंटी नाईन पर्सेंट तेवढंच ठेवलं. त्यामुळे लिखाणातच तो खूप क्रिस्प होता की काय पाहिजे ह्याच्याबद्दल. आणि दिग्दर्शक म्हणून त्याला सिनेमा आधीच दिसला होता सगळा. मी जरा थोडी लंडनमध्ये जाऊन शूटिंग करायचं मला सवय आहे स्टाफची बरोबर, त्या सगळ्यांना न घेता जायचं, एकटीने जायचं करायचं. I was little worried. पण आमचे जे निर्माते आहेत नितीननी इतकी या त्यांनी इतकी नितीन वैद्यांनी इतकी उत्तम व्यवस्था ठेवली होती तिकडे. म्हणजे असं बघायला गेलं तिकडे कसा ताफा असतो तुमच्या पाठीमागे, स्पॉट बॉयचा ह्याचा त्याचा, तिकडे तो एकच होता नाही आपल्याबरोबर, तो दादा बिचारे एकच होते, पण काय छान रीतीने सगळं त्यांनी सांभाळून ठेवलं होतं. ज्या एका घरात आम्ही शूट करत होतो ते ते पण इतकं असं छान मस्त माणसं होती. मला वाटतं काहीतरी एअरलाईन पायलट होते ते, they were also very nice couple. आणि इतक्या शांततेत पार पडलं ना शूटिंग, म्हणजे कसला कोणामध्ये वादविवाद नाहीत, भांडणं नाहीत, काही नाही. कधी कधी असं वाटत होतं अरे इथे शूटिंग चालू आहे का काय, <laughs> एवढीच माणसं आहेत फक्त. अदरवाईज चाळीस चाळीस पन्नास पन्नास माणसांचं युनिट आपल्याला बघायची सवय असते. ते मला फार या सिनेमाचं आवडलं की इतक्या शांततेत आमचा कॅमेरामन पण त्यांनी काही ठिकाणी त्या घराला ना वरती अशा इंग्लंडमध्ये बऱ्याचदा असतात तशा त्या काचा आहेत, झरोके आपल्याकडे पण कसे असतात ना सूर्यप्रकाशासाठीचे, तर बऱ्याचदा तो नॅचरल लाईट वापरून त्यांनी खूप सुंदर लाईटिंग केलं, त्यामुळे ते सिनेमा दिसतोही खूप छान. सो मला असं वाटतं सगळ्या सर्वांगांनी एक छान सिनेमा सगळ्यांनी अतिशय जीव तोडून उत्तम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तो लोकांना आवडावा, आवडेल अशी मी अपेक्षा करते.
अ, तुम्ही आत्ता गिरीशजींबरोबरच्या केमिस्ट्रीचा उल्लेख केला आणि मला त्याच्यात थोडंसं पुढं जाऊन अ, थोडं बोलायचं आहे आणि तुमच्याकडूनही ऐकून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याकडं हिंदी किंवा मराठी इंडस्ट्रीतल्या गाजलेल्या पेअर्सबद्दल खूप बोललं जातं, त्यांची केमिस्ट्रीबद्दल बोललं जातं, पण तुमच्या दोघांची जी केमिस्ट्री आहे ना ती अफलातून आहे. म्हणजे तुम्ही टेलिव्हिजन तर गाजवलेलंच आहे आणि प्रेक्षकांना सतत वाटत राहतं अरे ही आपली जोडी आहे. म्हणजे इतकं तुम्ही मनावर अधिराज्य गाजवलं आहेत. म्हणजे फार तुम्ही एकत्र काम केलेलं नाही आहेत, नंबर नंबर एकच म्हणजे म्हणजे एकाच सिरियल सिरियलमध्ये इतका मोठं यश मिळवणं किंवा लोकांच्या मनात जागा मिळवणं हे तुमच्या दोघांचं मोठं यश आहे. तर तुम्ही दोघंही एकमेकांबद्दल थोडंसं बोला की कसं काय हे जुळून आलं, थोडंसं उलगडून सांगा तुमचं राज काय आहे त्याच्या मागचं.
नाही, नुसतं आमच्या दोघांपेक्षा त्याची सुरुवात कुठेतरी त्या शेखर ढवळीकरच्या लिखाणापासून होते.
बर.
ती कॅरेक्टर्स जी ते त्यांनी तयार केली होती ना, ती अफलातून कॅरेक्टर्स होती.
हां. हां. हम्म.
दुसरं श्रेय डेफिनेटली त्याच्यानंतर लगेच येतं ते आमच्या डिरेक्टरला अजय मयेकरला.
हम्म.
त्यांनी ज्या पद्धतीने आमचं सीन्स डिझाईन केले, ज्या पद्धतीने ती रिलेशनशिप खुलवली, ती इतकी अशी ज्याला म्हणतात ना आपण फाईन हाताने अशी कुठेही धक्का लागणार नाही, कुठेही ते असं जास्त ओरखडा पडणार नाही, इतकी नाजूकपणे नाजूक हाताने अशी त्यांनी ती डि डिझाईन केली.
हम्म. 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 बर. हम्म.
म्हणजे दिसताना ते इतकं गोड दिसायचं सगळं.
हम्म. हम्म.
आणि आणि मग येतं ते संवाद येतात, ते लिहिलेलं खूप छान होतं, त्यामुळे आपोआपच ते बोलायला आम्हाला खूप छान वाटायचं.
हम्म. हम्म. हम्म.
मुळात ती कॅरेक्टर्स खूप सच्ची होती, खूप खरी होती.
हम्म. हम्म.
त्याचं तिच्याबद्दलचं प्रेम खरं होतं, तिचं त्याच्याबद्दलची आपुलकी आणि ते जे काय तिला वाटत असतं ते खूप खरं होतं.
हम्म.
आणि त्याच्यात कुठेच काही दुसरं काही नव्हतंच, म्हणजे फक्त आधार, केअरिंग, शेअरिंग. आणि त्या वयात जे हवं असतं ते दोघं एकमेकांकडे पाहत असतात, ते दोघांचं इथे निघून गेलेलं आहे आणि ते लोकांना भावलं.
हम्म. हम्म. बरोबर.
आणि त्याच्या पुढे मग बाकीच्या गोष्टी येतात की मग मी नट म्हणून तिला जे हवं आहे ते कसं करावं, तिने नटी म्हणून माझ्याशी काम करताना कसं करावं.
बर. हम्म.
मला असं वाटतं की एवढ्या सगळ्या गोष्टी जर का मला न एक गोष्टीवर नेहमी विश्वास आहे, नेहमी चांगल्या उद्देशाने गेलेल्या गोष्टी चांगल्या होतात असं मी नेहमी म्हणतो.
हम्म. हम्म. हम्म.
ज्याचे उद्देश चांगले असतात ना त्या गोष्टी चांगल्या होतात.
पण निवेदिता ताईंच्या अभिनयातली अशी कोणती गोष्ट तुम्हाला भावती की तुम्हाला तटस्थपणे बघतानाही छान वाटतं की ही खूप मोठी ॲक्ट्रेस आहे?
हां, खरेपणा तिच्या सगळ्याच व्यक्तिमत्वात, तिच्या वागण्यात, तिच्या सगळ्यामध्ये एक खरेपणा आहे, जेन्युनिटी आहे.
हम्म.
तिच्या डोळ्यात जे बोलण्यात असतं तेच डोळ्यात असतं, जे बॉडी लँग्वेजमध्ये असतं त्यात वेगळं काही नसतं.
हम्म. हम्म.
मी ज्याला आपण खोटा अभिनिवेश म्हणतो ना, की एक दिसतंय वेगळं, करतं वेगळं, असं नसतं.
असं नाही.
ती चिडलेली असते तेव्हा मूर्तिमंत चिडलेली असते, जी प्रेमात असते तेव्हा पूर्णपणे प्रेमात असते. ती माया तिच्या डोक्यात असेल तर ती मायेत असते, माया करते ती. तो खरेपणा मला भावला, जो कोणाला भावणार नाही, मी काय वेगळं सांगायला नको. आणि जमलं, ते जमून आलं. म्हणजे आम्ही तर खरं पहिल्यांदा काम केलं, आम्ही त्याच्या आधी काम केलेलंच नव्हतं, पण जमून आलं. म्हणजे त्या अजूनसुद्धा आत्ताही मला नाटकाला लोक भेटतात आणि ते अभिजित राजे आणि ती तुमची आसावरी घारगे, त्या अजून लोक विचारतात. म्हणजे ती काय पॉप्युलॅरिटी होती आणि काय खरंच माहीत नाही.
तुम्हाला काय जाणवली गिरीशजींची वैशिष्ट्य?
नाही, आधी पहिलं म्हणजे गिरीशने जे आमच्या लेखकांबद्दल म्हटलं ते फार महत्त्वाचं आहे, कारण कॅरेक्टर उत्तम रीतीने लिहिली गेली ना तरच तुम्ही ती चांगल्या रीतीने करू शकता. आणि अजय मयेकरचं तर खूपच यश आहे, कारण आसावरी करताना मी माझ्या स्वभावाच्या कम्प्लिटली भिन्न असलेली ती व्यक्तिरेखा होती आणि मला तो हळूच कधी कधी निवेदिता ताई आसावरी आसावरी निवेदिता होती असं नेहमी सांगायचं. त्यामुळे त्याचं पण खूप मोठं यश आहे त्याच्यामध्ये. आणि एक ना टेलिव्हिजन या माध्यमाचा एक ॲडव्हान्टेज आहे, म्हणजे नाटकाचं कसं होतं, तुम्ही एक दीड महिना रिहर्सल करता, नाटक करता आणि मग तुम्ही दर प्रयोगानुरूप थोडंसं तुमचं ते बदलत जातं किंवा तसंच करता किंवा कसं हे होत जातं. सिनेमाचं कसं होतं, तुम्ही एक प्रोजेक्ट काहीतरी पंधरा वीस दिवसाचा करता, तो संपून जातो, तुम्ही परत रिव्हिजिट करत नाही त्याला. टेलिव्हिजन हे असं माध्यम आहे की जवळजवळ तीन साडेतीन वर्षासाठी, म्हणजे नाटक आणि त्याच्यामधला फरक असा आहे की नाटकामध्ये रोज तेच तुम्ही करताय ना, तेच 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 सीन्स करताय. इकडे व्यक्तिरेखा त्याच आहेत पण वेगवेगळे सीन तुम्हाला लॉंग ड्युरेशनसाठी करायला मिळतात, ज्याच्यामध्ये तुम्हाला डेव्हलप व्हायला तुम्हाला जास्त मोठा एक चान्स मिळतो. असं हे माध्यम आहे. मला मुळात टी व्ही हे माध्यमच आवडतं, मला आवडतं टेलिव्हिजन करायला. तर त्याच्यामध्ये हे दोन तीन साडेतीन वर्ष मला वाटतं आम्ही सिरियल ती केली. तर मलाही सु मी पण मी आणि गिरीशने पहिल्यांदाच एकमेकांच्या सोबत काम केलं आहे. त्यात आम्ही खूप नशीबवान होतो की आम्हाला अशा भूमिका मिळाल्या की आमच्या त्या वयात ज्या व्यक्तिरेखेभोवती पूर्ण कथानक बांधलं गेलं आहे अशा आम्हाला भूमिका करायला मिळाल्या. जसं ह्या सिनेमात पण आहे, ह्या सिनेमात ही चारही व्यक्तिरेखा तितक्याच महत्त्वाच्या आहेत. मग हे चारही आपण म्हणजे दोघी हिरोईन्स आहेत आणि दोघंही हिरो आहेत या सिनेमात, या चारही व्यक्तिरेखा महत्त्वाच्या आहेत त्याच्यातल्या. सो अशी आमच्या एज ग्रुपला, कारण नाहीतर कोणाचं तरी आई असणं किंवा कोणाची तरी सासू असणं, कोणाचा तरी बाप असणं, ह्याच्या व्यतिरिक्त त्या एजला आपल्या वाट्याला काम येत नाही. म्हणजे आपण म्हणूया पाश्चिमात्य देशांमध्ये हे एज राईप एज आहे, where they get to do very beautiful roles, जे बऱ्याचदा आपल्याला कदाचित थिएटरमध्ये करायला मिळतात, पण सिनेमा किंवा सिरियलमध्ये करायला मिळत नाहीत, पण जे आता करायला मिळत आहेत आमच्या एज ग्रुपचे रोल, कदाचित टी व्हीचं मला असं वाटतं टी व्ही बघणारा प्रेक्षक वर्गाचं वय वाढलं असेल म्हणून कदाचित आमच्या एजच्या व्यक्तिरेखा आता एकदम फोरफ्रंटला येत असतील. पण ती खूप ब्युटी होती त्या व्यक्तिरेखांची आणि ते करायला मला खूप मजा आली. जी Girish is a very generous actor. मी आता हसत हसत बोलले, मला खूप बाईकवरती बसायला भीती वाटते, <laughs> मला प्रचंड भीती वाटते. मी कधी बाईकवरती कोणाच्या फारशी बसले नाही आहे. आणि त्याच्यामध्ये तर आम्हाला सावंतवाडीला त्या घाटाबिटातनं गाणी बिणी होती आणि ते असं काय म्हणतात ते आपलं ड्रोननी वगैरे शूटिंग होतं, तर फारच त्यांनी इतकं सांभाळून, आणि मला तो म्हणायचा बघ मला अशोक मामांना उत्तर द्यायचं आहे, <laughs> मला तू घाबरू नकोस, मी तुला नीट नाही, तुम्हाला अशोक मामांना उत्तर द्यायचं असं मला नेहमी म्हणायचं सगळं. सो आणि खूप एक कम्फर्ट झोन. आणि कसं मला म्हणायचं आहे, जेव्हा समोरचा ॲक्टर फक्त स्वतःपुरतं काम करत नाही ना, कुरघोडी करायचा प्रयत्न करत नाही ना, नाही तर कधी कधी असे असतं की माझंच काम छान झालं पाहिजे आणि कुरघोडी करायचा प्रयत्न करतात. तसं न होता दोघांचंही काम किती चांगलं होईल हे त्यांनीही बघितलं आणि मीही बघितलं. म्हणजे समजा एखादा सीन फक्त गिरीशचा आहे तर तिकडे कसं ह्या अँगलने तुम्हाला फक्त बॅटिंगला साथ द्यायची, तो षटकार मारतोय चौकार मारतोय, इकडनं तुम्हाला विकेट नाही पडू द्यायचे, असं कधीतरी सपोर्ट करावा लागतो. कधी कधी जेव्हा माझा सीन असेल तेव्हा त्यांनी मला समोरून सपोर्ट केलाय. सो असं एकत्रित काम ज्या ॲक्टरबरोबर करायला मिळतं, म्हणून मी जे म्हणते तो generous co actor in what sense की आपण कसं हावी व्हावं हे आम्ही दोघांनी बघितलं नाही, त्यामुळे त्या प्रोजेक्टचं आणि जोडीचं कौतुक झालं.
पण मला एक सांगा, तुम्ही आतापर्यंत अनेक चांगल्या चांगल्या कलाकारांवर काम केलेलं आहे, तुम्ही जोड्याही गाजलेल्या आहेत.
हो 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 ना, हो हो.
गिरीशजींना कुठं तुम्ही कोणत्या क्रमांकावर
प्रत्ये <laughs> असा क्रमांक मला वाटत नाही कोणाला देता येईल.
किंवा कसं रेट कराल?
नाही, आपण असा एकाला एक हा क्रमांक असं म- म- देता येत नाही. त्या तेव्हा तेव्हा त्या त्या व्यक्तिरेखेबरोबर तुम्ही एकत्रित काम करत असता. सर्वात महत्त्वाचं म्हणजे what I feel is that he gave me a tremendous support and a tremendous confidence to do that kind of role. नाहीतर माझा रोल इतका उत्तम झाला नसता. तो उत्तम झाला ह्याचं कारण गिरीश होता, तेजश्री होती, आशुतोष होता, ह्या सगळ्यांच्या सहकार्यांनी तो रोल उत्तम झाला. आणि आम्हाला दोघांना तर खूप सीन्स होते एकमेकांबरोबर करायचे, वेगवेगळ्या पद्धतीचे सीन्स होते. म्हणजे आमची वयं जास्त होती पण त्या व्यक्तिरेखेचा रोमांस तरुण होता, which was difficult to do. So ते आम्ही करू शकलो ते because of the each other support.
एक शेवटचाच प्रश्न घेतो आणि थांबतो. या चित्रपटाचं शीर्षक आहे बिन लग्नाची गोष्ट, पण तुमच्या खऱ्या लग्नाची गोष्टही तेवढीच महत्त्वाची आहे. तर आता खूप वर्ष होऊन गेलेली आहेत त्या घटनेला, तरी पण अगदी एखादी स्टँडिंग मोमेंट तुमच्या खऱ्या लग्नाच्या गोष्टीमधली काही तुम्हाला प्रेक्षकांना शेअर करावीशी वाटतीये का? एखादा प्रसंग, एखादी आठवण, काही कोणी सांगा.
दिवसागणिक निदान आठ दहा प्रसंग होतात.
ते किती सांगायचे, कसे सांगायचे?
एक एक सांगा.
नाही नाही नाही, अनेक होतात माझ्याकडनं, तिच्याकडनं, दोन्हीकडनं. ते व्हायलाच पाहिजेत, नाहीतर ते मी मगाशी आम्ही बोलत तेच होतो की भांडण न होणारी नवरा बायको त्यांच्याबद्दल मला शंकाच येते जरा, फारच काहीतरी गडबड आहे असं वाटायला लागतं.
बर. हां.
कारण ते जिवंतपणाचं लक्ष अगदी रोज रोज पदोपदी व्हायलाच पाहिजे.
तुमचं रोज होतं भांडण का काय?
आणि कारण ते असं असं दो कधी मी कधी ती असं काहीतरी होतं, पण ते काय जरा मनापासून कळतं आपली चूक आहे तो माघार घेतो किंवा असं काहीतरी, पण ते it happens.
माघार कोण घेतं?
ती सगळी इथली भांडणं असतात ना, इथे कधीच येत नाहीत त्यामुळे ते ठीक आहे.
हम्म, हम्म.
पण ते जिवंतपणाचं लक्षण आहे. मला असं वाटतं की जिथे म्हणजे असं एक वाक्य म्हटलं ना की दुःख हे अपेक्षांमुळे मिळतं, अपेक्षा असली तर दुःख होतं ना, तसंच अपेक्षा असली तरच राग येतो ना, नाहीतर राग कशाला येईल?
हम्म, हम्म. हम्म. बरोबर. हम्म.
वाटेत भलत्या कोणाच्या यावर आपण रागवत नाही.
हम्म, हम्म.
अपेक्षा असेल तर राग, म्हणजे अपेक्षा काहीतरी असते, एक्सपेक्टेशन असते की असं करावं मी किंवा तिने, ते झालं नाही की राग येतो.
बर. हम्म. हम्म. हम्म.
आणि मग ते अरे तुझ्याकडनं ही अपेक्षा नाही आहे म्हणून <laughs> असं होतं. आणि मग त्याच्यामुळे ते प्रेमापोटी असतं सगळं, ते अनेक प्रसंग अनेक घटना असतात.
ती काही एखादी आठवण.
आठवण <coughs> आठवण म्हणण्यापेक्षा सुद्धा अ, खरं तर मला लग्नच करायचं नव्हतं आयुष्यामध्ये, मी असं ठरवलं होतं. <laughs> पण मी इतक्या अ, काय म्हणू आपण डीपली प्रेमात पडले आणि अ, अ, आणि लग्न केलं. म्हणजे मी असे टिपिकल बायको होईन असं मला वाटलं नव्हतं आणि अ, तशी मी झाले ह्याला सर्वस्वी कारण अशोक आहे. कारण त्याने कधीच माझ्याकडनं काही अमुक गोष्ट तू कर किंवा डिमांड केलं नाही, त्यामुळे मला ते करावंसं वाटलं, म, त्याच्यासाठी म्हणा किंवा घरासाठी म्हणा. तशी एक त्या दिवसाची आठवण मला अशी सांगता येणार नाही, पण अ, म, काहीतरी मला असं वाटतं चांगलं कर्म केलं गेलं मी मी म्हणून मला अशोकसारखा नवरा मिळाला. <laughs>
आणि तुम्ही आता मगाशी अ, अशोक मामांच्या अनप्रेडिक्टेबिलिटीबद्दल सुतोवाच केलं. थोडंसं एखादं उदाहरण आपल्या प्रेक्षकांना सांगा की तुम्ही एक्सपेक्ट करत नसताना ते धक्का देतात काहीतरी.
अहो नाही नाही बापरे, असं नाही, <laughs> मी गंमत म्हणून म्हणाले तसं. अनप्रेडिक्टेबल इन the sense की अ, असं काय उदाहरण असं नाही मी देऊ शकत, पण अ, असं होतं म्हणजे कधीतरी काहीतरी असं वाटतं की अ, म- मला असं खूप अ, उश त्याचं जरा थोडंसं असं असतं की तो घरी आला की मी घरात असले पाहिजे, असं त्याला त्याचं एक म्हणणं असतं की नाही, I have to be there when he is there. तर <coughs> मला कधी उशीर समजा झाला आणि अ, म, तो घरी आलेला असेल आणि मी थोडी उशिरा आले असेल आणि मग मी असं कधी बापरे आता हा काहीतरी वैतागलेला असेल असं करून घरी जावं आणि काहीतरी बोलायला, तर कधी कधी तो इतका म्हणजे मी केलेल्या कामाबद्दल मी सांगायला लागल्यावरती तो इतकं ते विसरून जातो की इतकं त्याचं अभिनय या कलेवरती प्रेम आहे की ते कम्प्लिटली विसरून जाऊन तो अच्छा अच्छा मग तर कसा तो सीन केला किंवा काय केलं ह्याच्यामध्ये पूर्णपणे रमून जातो. हे कारण त्याच्या पूर्ण आयुष्यातलं सर्वात पहिलं आणि फॉरमोस्ट is अभिनय, त्याच्यावरती त्याचं असलेलं ट्रिमेंडस प्रेम. सो ते मला म्हणायचं की कधी कधी असं एक्सपेक्ट पण करत नाही, बापरे आता हा काहीतरी वैतागलेला असेल आणि काहीतरी झालं किंवा आता मी घरातनं निघताना समजा चार कामं असतील माझी करायची तर माझं ते सोड, शूटिंगला वेळेवर पोच. <laughs> सर्वात महत्त्वाचं आहे, नाटकाचा प्रयोग आहे, पहिलं म्हणजे एक तास आधी तिकडे वेळेवरती पोचलं पाहिजे आणि ते कर. सो ते त्याचा जो सपोर्ट आहे किंवा ते त्याचं त्याच्या कलेवरचं जे प्रेम आहे त्यामुळे कधीतरी येणारा तो अनप्रेडिक्टेबलनेस असू शकेल किंवा त्याच्या स्वभावामुळेही असू शकेल. <laughs>
अ, खूप छान. अ, अगदी कमी वेळात तुमच्याकडून खूप काही वेगळ्या गोष्टी आपल्या प्रेक्षकांना ऐकायला बघायला मिळणार आहेत. तर मी तुम्हाला दोघांना खूप शुभेच्छा देतो या चित्रपटासाठी आणि असंच भविष्यातही या चित्रपटात तर तुम्ही एकत्र आलाच आहात, आणखी प्रोजेक्ट वाढवा तुमचे एकत्र, म्हणजे आम्हाला आणखी अ, तुमचं छान छान काम बघायला मिळेल. खूप शुभेच्छा, धन्यवाद.